देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य news channel.
D P A News Marathi, शोध सत्य बातमीचा.
तोष्णीवाल कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयात मागील एकोणतीस वर्षापासून संचालक शारीरिक शिक्षण व क्रीडा विभाग प्रमुखपदी कार्यरत असलेले प्राध्यापक एच डी शिंदे यांनी शिक्षण क्षेत्रातील उच्च अशी डॉक्टरेट पदवी संपादित करत महाविद्यालयाचा सन्मान वाढविला आहे. स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ नांदेड अंतर्गत डॉक्टर व्यंकट शंकरराव माने यांच्या मार्गदर्शनाखाली आंतरमहाविद्यालयीन मैदानी स्पर्धेतील खेळाडूंची अभिवृद्धी, सहभाग व कामगिरी एक अभ्यास या विषयावर सखोल असे संशोधन करत शोधप्रबंध सादर करून शिक्षण क्षेत्रातील उच्च अशी डॉक्टरेट पदवी संपादित केली आहे. त्यांच्या यशाबद्दल संस्था अध्यक्ष श्री बी आर तोष्णीवाल, सचिव श्री यू एम शेळके, उपाध्यक्ष श्री सुभाष आप्पा एकशिंगे, महाविद्यालय विकास समिती अध्यक्ष श्री रणजितजी तोष्णीवाल यांनी त्यांचे अभिनंदन केले. या यशाबद्दल प्राचार्य डॉक्टर एस जी तळणीकर तसेच शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी त्यांचे अभिनंदन केले. डी पी ए न्यूजसाठी प्रतिनिधी संतोष शिंदे.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.